नमस्कार, मी Jyotish Vastu Visharad वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी आपल्या सर्वांचं आजच्या आपल्या भागामध्ये अगदी हृदयापासून मनापासून दणदणीत सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नाव कसं असावं याच्याबद्दल जेव्हा आपण विचार करतो तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं जे नाव असतं, आपण तर मुलांची नावं ठेवतो आणि मोकळे होतो, पण हे नाव जे असतं हे त्या मुलाला, त्या बालकाला अगदी शेवटपर्यंत जाणारं असतं, पोहोचणारं असतं. म्हणून नाव ठेवताना अतिशय विचार करून ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. तशी तर 5 नावं असतात, पण प्रामुख्याने 2 नावं आपण ठेवत असतो. एक असतं ते नावरस नाव. नावरस नाव जे असतं हे आपल्या नक्षत्र नावावरून असतं. म्हणजे नक्षत्रातलं कोणतं चरण कोणत्या राशीत आहे याच्यानुसार ते नाव असतं आणि हे नाव गुप्त ठेवायचं असतं, गुह्य ठेवायचं असतं, पूजेच्या वेळेस उपयोगात आणायचं असतं. आणि गुरूंना, ज्येष्ठांना वंदन करताना भो गुरो त्वाम अभिवादयामी असा म्हणून तो वंदन करायचा असतो. हे जे नाव असतं हे नावरस नाव असतं. दुसरं जे नाव असतं ते व्यवहारिक नाव असतं आणि व्यवहारिक नाव जे असतं हे देखील अतिशय महत्त्वाचं असलं पाहिजे. मुलीचं बारसं करताना 13व्या दिवशी करतात आणि मुलाचं बारसं करत असताना 12व्या दिवशी करतात जन्मापासून. न झाल्यास लवकरात लवकर शुभ मुहूर्तावरती पाहून करावं. नाव ठेवत असताना कोणत्या गोष्टींचा विचार करावा हे देखील जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ते जे नाव आहे त्या व्यक्तीला एक मोटिवेशनल ठरलं पाहिजे, ऊर्जावान ठरलं पाहिजे, अशा पद्धतीचं नाव असावं. मुलीचं नाव विषम अक्षरी हवं तर मुलाचं नाव हे सम अक्षरी असावं. मग उदाहरणतः लक्षात ठेवा, एक आजपासून 25 वर्षापूर्वी आपल्याला मन मोकळं करायला कुणाच्याही घरी खेळायला जायला जागा असायची, आपण जाऊ शकायचो, आपले आई वडील कुणाशी मन मोकळे बोलू शकायचे. मित्रांनो, आजची परिस्थिती अशी राहिलेली नाही आहे. आपण कुणाशी मन मोकळं बोलू शकत नाही, आपली मुलं खेळायला कुठे जाऊ शकत नाही. मग आज आपल्याला जर डिप्रेशन आलं, एकटं वाटलं तर आज आपण बोलू शकत नाही, हे दुर्दैव आहे. मित्रांनो, आजची ही परिस्थिती आहे तर अजून 25 वर्षानंतरनं भयावह परिस्थिती असणार आहे. याच्यासाठी मुलांचं नाव ठेवत असताना ते देवाचंही असलं पाहिजे, युनिकही असलं पाहिजे, अपभ्रंशही न झाला पाहिजे आणि त्या मुलाला भविष्यामध्ये, मुलाला किंवा मुलीला एक ते नाव ऊर्जावान ठरलं पाहिजे. जसे की अग्रजा, अग्रे जातः, जी पुढे जाणारी आहे, सर्वोच्च टोक आहे, अशा पद्धतीने अग्रजा या नावाचा अर्थ होतो.
तर मित्रांनो, कधी अग्रजा या नाव असलेल्या मुलीला जर डिप्रेशन आलं, टेन्शन आलं, तर ती विचार करेल की माझं नाव अग्रजा आहे आणि मला खचून जाण्याची परवानगी नाही, मी पुढे जाणारी आहे, मला अपयश आलं तरी मला याच्यातून उभा राहून पुढे जाणं अत्यंत गरजेचे, कारण मी अग्रजा आहे, सर्वात पुढे असलेली आहे, सगळ्यात मोठी आहे. अग्रज म्हणजे मोठा देखील आणि पुढे जाणारी, अग्रे जाता पुढे जात जात राहणारी ती अग्रजा. तर अशा पद्धतीने अर्थपूर्ण अग्रजा हे नाव पार्वतीचं देखील आहे. तर अशा पद्धतीचं नाव, त्या नावाच्या अनुषंगाने तुमचं नामस्मरण झालं पाहिजे. अजामिळच्या कथेमध्ये त्याच्या मुलाचं नाव हरी असं ठेवलं आणि एवढं पाप करूनही तो मोक्षाला गेला असं भागवतामध्ये उल्लेख आपल्याला सापडतो. तर सांगायचा तात्पर्य, अंते गती सा गती, त्या मुलाच्या नावाच्या माध्यमातून ईश्वराचं नामस्मरण व्हावं, त्या नावाचा विकृती होऊ नये, नाव अर्थपूर्ण असावं आणि ते नाव त्या मुलाला मोटिवेशनल, एक एनर्जेटिक, ऊर्जावान ठरावं, अशा पद्धतीने नाव ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. सो मित्रांनो, भविष्याचा वेध घेताना त्या मुलाचं नाव त्याला स्वतःला मोटिवेशन असलं पाहिजे, अशा पद्धतीचं नाव जर आपण ठेवलं तर मुलांचा सर्वार्थाने विकास व्हायला मदत होते. म्हणून नाव ठेवताना अतिशय विचारपूर्वक ठेवणं गरजेचं आहे. सो मित्रांनो, हा भाग कसा वाटला नक्की सांगा. अशाच नवनवीन विषयांची माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्याला अजून काय माहिती हवी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज इथे भेटलात, परत भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्रीराम समर्थ. नर्मदे हर.